जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे काही आमदार व खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केलेला आहे. या राजकीय हालचालींना ऑपरेशन टायगर असे नाव देण्यात आलेले आहे. पण ते ऑपरेशन टायगर नेमकं काय आहे आणि त्याची मागची कारणे काय आहेत हेच आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक खळबळजनक दावा केलेला आहे. त्यांनी असे म्हटलेले आहे की येत्या दहा ते पंधरा दिवसात किंवा महिनाभरात उबाठा गटाचे अनेक आमदार व खासदार एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व स्वीकारून शिंदे गटात सामील होतील. अशामुळे राजकीय चर्चेंना उधाण भेटलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेच्या गटामध्ये पूर्ण अस्वस्थता निर्माण झालेली आहे. पण आज आपण बघणार आहोत की उद्धव ठाकरे यांच्याकडे आता किती आमदार आणि किती खासदार शिल्लक राहिलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील पहिले आहेत ते म्हणजे आदित्य ठाकरे. वरळी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आदित्य ठाकरे. त्यानंतर त्यात सिद्धार्थ खरात, मेहकर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले सिद्धार्थ खरात. त्यानंतर येतात दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून गजानन लवटे निवडून आलेले आहेत. त्यानंतर येतात नितीन देशमुख, हे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यानंतर येतात संजय दरेकर, हे वणी या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात राहुल पाटील. राहुल पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात सुनील राऊत, शिवसेनाचे ब्रँड नेते संजय राऊत यांचे बंधू संजय राऊत हे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात अनंत बाळा नर, हे जोगेश्वरी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. नंतर येतात सुनील प्रभू. सुनील प्रभू हे दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात हरुण खान, हे वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात संजय पोतनीस, हे कालिना या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात शिवसेनेचे तरुण युवा नेतृत्व मानले जाणारे वरुण सरदेसाई, हे आदित्य ठाकरे यांचे मावस बंधूही आहेत. हे वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात मातोश्रीचं अंगण मानले जाणारं माहीम विधानसभा मतदारसंघ, येथे महेश सावंत हे विजयी झालेले आहेत. त्यामुळे ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. त्यानंतर येतात अजय चौधरी, हे शिवडी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर येतात मनोज जामसुतकर, भायखळा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यानंतर येतात बाबाजी काळे, खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले बाबाजी काळे. त्यानंतर येतात प्रवीण स्वामी, हे उमरगा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. त्यांनी तीन टर्म आमदार असलेले ज्ञानराज चौगुले यांचा पराभव केलेला होता. त्यानंतर येतात एकनिष्ठचं दुसरे नाव म्हणजे कैलास पाटील, धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघातून कैलास पाटील हे निवडून आलेले होते. त्यानंतर येतात दिलीप सोपल, बार्शी विधानसभा मतदारसंघातून दिलीप सोपल हे निवडून आलेले होते. त्यानंतर येतात कोकणातून भास्करराव जाधव, शिवसेनेचे वरिष्ठ नेते मानले जाणारे भास्करराव जाधव हे गुहागर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते.
तर मित्रांनो, हे आहेत उद्धव ठाकरे यांचे वीस आमदार. ते सध्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, पण ते पुढे आता काय करतील ते त्यांचं त्यांनाच माहीत. त्यानंतर आता बघूया उद्धव ठाकरे यांच्यासोबत लोकसभेला निवडून आलेले किती खासदार आहेत. त्यातील पहिले आहे एकनिष्ठ असणारे ओमराजे निंबाळकर, धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले ओमराजे निंबाळकर. त्यानंतर येतात संजय देशमुख, यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय देशमुख. त्यानंतर येतात नागेश पाटील आष्टेकर, हिंगोली लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले. त्यानंतर येतात संजय बंडू जाधव, परभणी लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले संजय जाधव. त्यानंतर येतात नाशिक लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले राजाभाऊ वाजे. त्यानंतर येतात संजय दीना पाटील, मुंबई उत्तर दक्षिण या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय दीना पाटील. त्यानंतर येतात शिवसेनेचे वरिष्ठ नेते मानले जाणारे अनिल देसाई, हे मुंबई दक्षिण मध्य या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यानंतर येतात मुंबई दक्षिण लोक या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले अरविंद सावंत, हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेले होते. त्यानंतर येतात भाऊसाहेब वाकचौरे, हे शिर्डी या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. तर मित्रांनो, हे आहेत उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले नऊ खासदार आणि वीस आमदार. यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे किती दिवस उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहतील की उद्धव ठाकरेंना सोडून जातील? कारण सध्या उदय सामंत यांच्या वक्तव्यामुळे अख्ख्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा निघालेली आहे. तर यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.